नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. अंगणवाडी सेविकांच्या मागण्या तातडीने मान्य कराव्यात, आमदार प्रकाश आवाडे यांची मागणी. अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर्स यांना कायमस्वरूपी शासकीय सेवेत सामावून घेण्यासंदर्भात राज्य शासनाने तातडीने निर्णय घ्यावा, अशी मागणी आमदार प्रकाश आवाडे यांनी बुधवारी नागपूर अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्यावर बोलताना केली. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळणारे मानधन तुटपुंजे असून शासन त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जाही देत नाही. त्यामुळे कायद्याचे संरक्षण, महागाई भत्ता यासह अन्य लाभही मिळत नाहीत. परिणामी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन शासकीय वेतन श्रेणी, भत्ते पूर्वलक्षित प्रभावाने द्यावेत, इतर राज्यातील अंगणवाडी सेविकांप्रमाणे मानधन द्यावे, सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळावी, लोकसंख्या वाढलेल्या भागात नवीन अंगणवाड्या सुरू करावी यासह विविध मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांसाठी वारंवार आंदोलने केली जात आहेत. तर आशा वर्कर्स यांनीही कोरोना महामारीच्या काळात जीवाची पर्वा न करता बजावलेले कर्तव्य पाहता त्यांच्या प्रलंबित मागण्यांना न्याय देणे गरजेचे आहे. शासनाकडून या मागण्यांकडे दुर्लक्ष होत असल्याच्या कारणावरून त्यांच्यात असंतोष निर्माण होत चालला आहे. त्यामुळे राज्य शासनाने अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर्स यांना कायमस्वरूपी शासकीय सेवेत सामावून घेऊन शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्याबाबत तातडीने निर्णय करावा, अशी मागणी आमदार आवाडे यांनी केली आहे.
महाराष्ट्रातल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शासनाच्या कायम नोकरीत घ्यावं याच्या संबंधीची सातत्यानं आंदोलनं झाली. आशा वर्कर गेल्या कित्येक वर्षापासून पडेल ते औचित्याचा सांगतोय, मी वाचून दाखवतोय, एकच मिनिटात वाचून दाखवतो अध्यक्ष महाराज.
सर, आपण औचित्यावर बोलताय, वाचून दाखवा, भाषण करू नका, वाचा. वाचा, वाचा.
अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर यांना शासकीय सेवेत सामावून घेण्याबाबत वारंवार विनंती अर्ज करून सुद्धा निर्णय न होणे याबाबत त्या सगळ्या अंगणवाडी आणि सेविका आणि मदतनीस आणि आशा वर्कर यांच्यामध्ये पसरलेला असंतोष याबद्दल शासनाने त्वरित निर्णय घ्यावा याबाबतचा मी विनंती या निमित्तानं या औचित्याच्या मुद्द्यावर करतोय.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.